नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. झालं गेलं विसरून उद्धव ठाकरे हेमंत खासदार गोडसेंना पक्षात परत घेणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभेचे तिकीट न मिळाल्याने महायुतीचे दोन खासदार अस्वस्थ झाले आहेत. त्यापैकी एक भाजपाचे आणि एक एकनाथ शिंदे शिवसेनेचे आहेत. त्यापैकी भाजपाचे खासदार उन्मेष पाटील ठाकरे गटाच्या वाटेवर असून त्यांनी नुकतीच sanjay raut यांची भेट घेतलेली आहे. तर शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे मात्र राजकीय अस्तित्वाची लढाई लढत आहेत आहेत. अशातच शिंदे गटाला धक्का देण्यासाठी झालं गेलं विसरून उद्धव ठाकरे गोडसेंना माफ करणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. यावर ठाकरे गटाचे शिवसेना खासदार sanjay raut यांनी उत्तर दिले, हेमंत गोडसे कोण आहेत, कुठले खासदार आहेत? आम्ही त्यांना निवडून दिले आहे. आमच्याकडून कोणत्याही गद्दारांसाठी दरवाजे उघडे नाहीत. जर आम्ही भविष्यात गद्दारांसाठी दरवाजे उघडे ठेवले तर हा निष्ठावान, प्रामाणिक, स्वाभिमानी जनता आणि शिवसैनिकांचा अपमान आहे. अशा शब्दात गोडसेंना मातोश्रीचे दरवाजे उघडे नाहीत असे sanjay raut यांनी म्हटलेले आहेत. व्ही व्ही पॅट संदर्भात सुप्रीम कोर्टाने अजून निर्णय घेतलेला नाही. हा निर्णय झाल्यास देशातील लोकशाहीसाठी हा ऐतिहासिक निर्णय ठरेल. भ्रष्टाचारातून निवडणुका कशा जिंकता येतील, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पैसे कसे गोळा केले जातात आणि ते निवडणुकीसाठी आणले जातात, याबाबत इलेक्ट्रॉल बॉन्ड प्रकरणानंतर देशात एक वातावरण तयार झाले आहे. E V M E V एमवरून तुम्ही कोणालाही मत द्या, मात्र कमळालाच जाणार, यामुळे मतदारांमध्ये भीती आहे, अशी टीका राऊत यांनी केली आहे. संपूर्ण जगातून ई व्ही एम हटवली गेली, मग भाजपाला E V M E V एमवर एवढं प्रेम का? सुप्रीम कोर्ट जर व्ही व्ही पॅट संदर्भात निर्णय घेत असेल तर संपूर्ण देश या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करेल. सरकारवर टीका करण्याऐवजी हे निर्णय निष्पक्ष आहेत. हे निर्णय लोकशाही वाचवण्यासाठी आहेत आणि हे निर्णय जनतेच्या आणि राष्ट्राच्या हिताचे आहेत. ई व्ही एम हटी दुर्घटना घटी, भाजपाने हिंमत दाखवायला हवी, असे आवाहन राऊत यांनी भाजपाला दिले आहे. वंचिताच्या नेत्याची चर्चा बंद केली आहे, आम्ही नाही. आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव शेवटी दिलेला आहे. पाच जागांच्या प्रस्तावात अकोलासुद्धा आहे. रामटेक शिवसेनेची जागा असून तीसुद्धा त्यांना दिलेली आहे. धुळे पण र शिवसेनेची जागा होती. मुंबईतील एक जागा देण्याच्या विचारात होतो आणि पाचवी जागासुद्धा त्यांच्यासाठी काढून ठेवली होती. आम्ही आजही चर्चा करायला तयार आहोत. वंचित चर्चा करत नाही म्हणून आम्ही देशात निवडणुकी लढायच्या नाहीत का, असा सवाल sanjay raut यांनी यावेळेस केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतंय? ई व्ही एमवरून तुम्ही कोणालाही मत द्या, ते मत कमळाला जाणार, ही जी काही टीका sanjay raut यांनी भाजपाला के भाजपावरती केली आहे, याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय चालू घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती बघायला मिळतील. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.